हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज वीस फेब्रुवारी, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे जया एकादशी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी याला जया एकादशी असं म्हटलं जातं. तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. जया एकादशीला भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान श्रीकृष्णाची पूजाही केली जाते आणि जया एकादशीचं व्रत केल्यामुळे माणसाला पापातनं मुक्ती मिळते आणि त्यासोबतच त्याच्या जीवनातील सर्व आर्थिक संकट ही सुद्धा दूर होत असतात. आपण जर हे व्रत केलं तर जीवनातील सर्व संकटातून आपल्याला मुक्ती मिळते आणि यासोबतच आपल्याकडनं कळत न कळत काही वाईट कर्म किंवा काही पाप घडलेली असतील तर त्या पापातनं सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून आज एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचे असतात. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून ते उपाय तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या इडा पिडा, वाईट कर्म, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला का करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज एकादशी आहे तर आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर जेव्हा आपण दिवे लावत असतो, संध्याकाळची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये जो आपण दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो, तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, मुलांची वडिलांची भांडणं होत असतील किंवा मुला मुलांची भांडणं होत असतील किंवा कुटुंबातील सदस्यांची एकमेकांसोबत भांडणं होत असतील, तर यासारख्या सर्व भांडणं आणि कटकटी दूर करण्यासाठी आणि यासोबतच घरामध्ये जर वारंवार आजारपण असेल किंवा एक व्यक्ती आजारी पडला की लगेचच दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कष्ट मेहनत भरपूर करून सुद्धा जर घरामध्ये पैसा येत नसेल आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल तर यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील किंवा तुमच्या घरामध्ये जर खूप पैसा आहे पण घरामध्ये सुख नसेल तर सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर जेव्हा आपण अशा प्रकारचे उपाय काही विशिष्ट तिथींवरती करत असतो तर त्या उपायांचं आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा कापूर जाळतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी आहे तर ती निघून जात असते आणि त्यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे त्याचे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला होत असतात आणि त्यासोबतच घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती असेल किंवा घरामध्ये जर काही रोग असतील, जंतू असतील तर ते सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. वातावरण जे आहे तर ते आपलं त्यामुळे घरातलं शुद्ध होत असतं. तर भीमसेनी कापूर जो आहे तर तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचा शेप नसतो किंवा आकार नसतो आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काप-, प्लास्टिक सुद्धा नसतं. त्यामुळे हा कापूर आपण आपल्या घरामध्ये जाळला तर त्याचे आपल्याला फायदे सुद्धा होत असतात. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आप-, आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि यानंतर दोन लवंगा घ्यायच्या आहेत, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत किंवा काळे तीळ असतील तर अतिशय उत्तम. तर दोन पैकी जे तीळ तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर माघ महिना आहे आणि एकादशीला अतिशय महत्त्व असतं म्हणून तीळ टाकून स्नान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. आणि यासोबतच भगवान श्री हरी विष्णूंना आपण जो दिवा लावत असतो तर त्या दिव्याला दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ सुद्धा आवर्जून टाकायचे आहेत. तुळशीजवळ सुद्धा आपण जो दिवा लावत असतो तर त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्यामुळे आपल्याला जर तुम्हा तुमच्याकडे काळे तीळ असतील तर ते तुम्ही घ्या, नसेल तर तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर ते घेतले तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा घेतली तरीही चालेल. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या वाटीत किंवा प्लेटमध्ये घेतल्या तरीही चालतील. यानंतर तुम्हाला तुमच्या या सगळ्या वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. घरातील लहान मुलांवरनं तुम्हाला ओवाळायचं आहे. त्यासोबतच घरात आजारी व्यक्ती असेल, चिडचिड करणारी व्यक्ती असेल आणि त्याच्यामध्ये जर भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक गोष्टी असतील किंवा ती व्यक्ती वाईट शब्द बोलत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि स्वतःवरनं सुद्धा आपल्याला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा सात वेळेला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत.
आणि या वस्तू तुम्हाला कापुरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला या प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित करत असताना तुम्ही दोन गोष्टी करू शकता. एक तर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्राचा जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही विष्णू सहस्त्र नामावलीचा सुद्धा पठण केलं तरीही चालेल. तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि या सेवा सुद्धा याच्यासोबत करायच्या आहेत. यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला तुमच्या देवघरासमोरनं उठायचं आहे, ते भांडं उचलायचं आहे आणि आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे आणि तो जो धूर आहे या कापराचा तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. यानंतर सगळ्यात शेवटी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे आणि दरवाजा सुद्धा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. हा धूर पूर्ण जळून गेल्यानंतर आणि पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर यातल्या ज्या वस्तू आहेत जळालेल्या तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे नष्ट होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची सुद्धा प्रगती भरभरून होत असते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक आज लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या बांधायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या बाजूला म्हणजे बाहेरच्या बाजूला तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला जिथे जागा असेल तिथे तुम्हाला बांधायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड राहत असतो आणि त्यासोबतच आपल्या घरामधली आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारत असते. तर एक आठ दिवसानंतर जो कापूर आहे तर तो यातला पूर्णपणे विरघळेल किंवा मेल्ट होईल. तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली काढायची आहे आणि त्यामध्ये परत तुम्हाला कापराच्या वड्या दोन तीन टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने पोटली परत तयार करायची आहे आणि घरावरती तुम्हाला बांधायची आहे. काही दिवस तुम्ही जर हा उपाय कंटिन्युअसली केला तर हळूहळू तुम्हाला याचे परिणाम सुद्धा चांगले दिसू लागतील. तर अशा पद्धतीने काही छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.